हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मजेत ना? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला आज आपण लाल भोपळ्याच्या घाऱ्या आणि भजी हे दोन पदार्थ बघणार आहोत आणि पुढच्या व्हिडिओमध्ये मी अजून दोन पदार्थ दाखवणार आहे. तर पुढचा सुद्धा व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि ह्या बघा मी अशा फोडी करून घेतलेल्या आहेत भोपळ्याच्या बिया काढून, वरचा जो भाग असतो त्याचा बियांचा तो सुद्धा काढून टाकलेला आहे आणि मस्त अशा लहान फोडी करून घेतलेल्या आहे, जेणेकरून किसायला
तर फोडी लहान करून घेतल्या की किसायला
सोप्या जातात म्हणून अशा लहान किसणी घ्यायची आणि मस्त असं पूर्ण भोपळा आता किसून घ्यायचा. रंग बघू शकता याचा, मस्त गडद लाल रंगाचा भोपळा आहे आणि गोड आहे. तर हा बघा पूर्ण भोपळा आता किसून झालाय, भरपूर असा किस दिसत असेल तुम्हाला. तर याचे मी 4 पदार्थ बनवणार आहे. या भागामध्ये आपण दोनच बघूया. आणि चला तर आता आपण सर्वात आधी बनवून घेऊया भोपळ्याची भजी. तर कशी बनवायची ते सुरुवात करूया. भजीसाठी मी यामध्ये थोडासा भोपळ्याचा किस काढून घेत आहे. एका बाउलमध्ये काढून घ्यायचा. अंदाजे तुम्हाला किती भजी हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही तो किस घेऊ शकता. अंदाजे ही एक वाटी घेतलेली आहे मी छोटी. आणि त्याला हे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ आपल्याला लागणार आहे. आणि याला काही असं परफेक्ट मेजरमेंट नाही, तुम्हाला तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे किंवा अंदाजानुसार टाकायचं आहे. तर तांदळाचं पीठ मी हे घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. 2.5 चमचे मी हे पोह्यांचे चमचे वापरले आहेत, हे बघा. आणि गव्हाचं पीठ मी घेतले 2 मोठे चमचे भरून आणि अगदी अर्धा चमचा, हे बघा, म्हणजे 2.5 चमचे एकूण आपल्याला गव्हाचं पीठ लागलं आणि 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ. आणि ही वेलची पूड मी घेतलेली आहे बारीक करून साखर टाकून, तो आहे अर्धा चमचा आणि चिमूटभर मीठ घातलेलं आहे. मिठामुळे अगदी मस्त चव येते त्याला. गोडाच्या पदार्थामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे आणखी चव वाढते पदार्थाची म्हणून. आणि गूळ किसून घेतला आहे मी, हा सेंद्रिय गूळ आहे त्यामुळे त्याचा रंग थोडा काळपट दिसतो. आणि 2च चमचे मी गूळ घेतलेला आहे कारण भोपळा आपला गोड आहे म्हणून. जर तुम्हाला अजून कमी करायचा असेल गुळाचं प्रमाण तर तुम्ही करू शकता आणि वाढवायचा असेल तरीसुद्धा वाढवू शकता.
पण हे अगदी परफेक्ट मेजरमेंट आहे. आणि पिठांचं प्रमाण तुम्ही आपला भोपळ्याचा किस कितपत ओलसर आहे ना त्यानुसार कमी जास्त होऊ शकतं. अगदी आधीच घालायची गरज नाही, थोडासा अंदाज घेऊनच मग मी पीठ टाकायचं. याला पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही. असं आपण एकसारखं 5 मिनिट कालवत राहिलं की हे बघा अशा प्रकारे बॅटर तयार होते. थोडासा वेळ लागतो पण मस्त असं याचं बॅटर तयार होतं. तर एका साईडला मी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं होतं, तर ते सुद्धा गरम झाले मस्त असं. आणि आता भजी सोडून घेऊया. आणि गोल गोल अशी भजी करणार आहे मी. तर एक ताट घेतले मी, त्यावर एक प्लेट पालथी ठेवलेली आहे आणि नंतर वर चाळणी ठेवले ह्या भजी काढण्यासाठी. आणि गोल गोल अशी भजी करायची, खूप मोठीसुद्धा नाही, अगदी छोटी छोटी भजी करायची, मस्त गोल अशी छान लागते. आणि सोपी रेसिपी आहे, पटकन होते आणि वेळ खूपच कमी लागतो. तुम्ही करून बघा भोपळ्याची ही भजी. आणि एक अर्धा मिनिट झाला की आपल्याला झाऱ्याने चांगलं परतून घ्यायचं आहे. व्यवस्थित पलटी करून घेतली की मग एक मिनिटभरात आपली भजी तयार होते, तुम्ही बघू शकताय. आणि राहिलेलं बॅटरसुद्धा याच प्रकारे भजी सोडून घ्यायची आहे. आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये लिहा, आवडली की नाही, आणि आवडली असल्यास तुम्ही सुद्धा ट्राय करा. ही बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त अशी भजी आपली खायला आता रेडी आहे, चविष्ट झाली आहे अगदी. आणि कमी वेळेमध्ये अगदी 10 मिनिटात भजी आपली तयार आहे. आता दुसरी रेसिपी करायला घेऊया. आता दुसरा पदार्थ बघणार आहोत, घाऱ्या. आमच्याकडं याला घाऱ्या म्हणतात, तेलच्यासुद्धा म्हणतात. आणि तुम्ही कुठल्या भागातून हा व्हिडिओ बघता आहात त्या भागामध्ये ह्या पदार्थाला काय म्हणतात ते मला सांगायला विसरू नका. तर ह्या वाटीने मी एक वाटी गूळ घेतला आहे आणि ह्याच वाटीने 2 वाट्या भोपळ्याचा किस घेतला आहे. आणि हे गव्हाचं पीठ आणि तांदळाचं पीठ भजीच्यासाठी आपण जे साहित्य वापरलं होतं तेच साहित्य मी ह्या घाऱ्यांसाठी वापरणार आहे. फक्त गूळ 1 वाटी आणि भोपळ्याचा किस 2 वाट्या असं प्रमाण घेतलं आहे. तुम्ही अजूनसुद्धा गूळ कमी करू शकता किंवा जास्त टाकू शकता. आणि गव्हाचं पीठ मी आधी यामध्ये घालून घेते आणि नंतर आपण तांदळाचं पीठ मी ही पूर्ण वाटी एक, ही छोटी वाटी आहे आणि गव्हाची वाटी थोडीशी मोठी आहे. आणि आता हे पीठ मी मळून घेणार आहे. अंदाजानुसार आपण यामध्ये पीठ घालत जायचं आहे. आणि ही वेलची पूड 2 चमचे मी ह्यासाठी घेतलेली आहे आणि थोडंसं मीठ, तीच सेम प्रोसेस आहे. आणि थोडंसं जायफळ मी किसून यामध्ये घातलं आहे. हे बघा, जायफळ घालून झालं. आता पीठ आपण मळून घेऊया. व्यवस्थित असं मळून घ्यायचं, कालवून घ्यायचं आणि अंदाजानुसार गव्हाचं पीठ यामध्ये ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ 1 वाटी पुरेशी होते, म्हणून तांदळाचं पीठ जास्त घालायचं नाही. आता 1 वाटी घातली होती, आता ही दुसरी वाटी मी घालून पुन्हा एकदा मळून घेणार. आणि हे बघा, अजून एका वाटीची गरज आहे. हे बघा, अजून 1 वाटी घातली आणि अजूनसुद्धा पीठ आपलं पातळ आहे. आणि मी अजून 1 वाटी घालून म्हणजे अशा 4 वाट्या गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मी तांदळाचं पीठ, हे तुम्ही बघू शकताय मस्त असं पीठ मळून तयार आहे. असं घट्टसर पीठ मळून घ्यायचं, खूप सुद्धा घट्ट नाही घ्यायचं, थोडंसं पीठ आपल्याला ढिल्लं ठेवायचं आहे हे.
हे बघा, कणिक मळतो त्यापेक्षा
आणि आता एक रुमाल घ्यायचा. हे बघा, कॉटनचा असा रुमाल घ्यायचा आणि पाण्याने असा ओलसर करायचा. आधी भिजवून पिळून घ्यायचा आणि परत थोडंसं पाणी त्याला पुन्हा एकदा भिजवून घ्यायचा. आणि एका साईडला मी तेल गरम करत ठेवलेलं होतं, ते सुद्धा चांगलं गरम झालं आहे. आणि हे बघा, आपल्याला घाऱ्यांचा आकार केवढा ठेवायचा आहे पुरीसारखा, त्याप्रमाणे तुम्ही गोळा घ्यायचा, पाण्याचा हात घ्यायचा म्हणजे चिकटणार नाही हाताला. आणि हे बघा, मस्त असा रुमालावर थापून घ्यायची पुरीचा आकार.
खूप गोल होत नाहीत ह्या पुऱ्या. हे बघा, थोडीशी जाडसरच घारी आपल्याला हवी आहे आणि मध्ये असं होल करायचं. याला आल्हाद असा रुमाल वर करून एका हातावर अलगद घ्यायचा आणि अलगद तेलामध्ये सोडायचे आहे आपल्याला घारी ही. आणि झाऱ्याने असं वरच्या बाजूने तेल सोडायचं आहे, म्हणजे वरची सुद्धा बाजू खाली चिकटणार नाही. आणि मस्त अशी 1 ते 1.5 मिनिटामध्ये आपली पुरी तयार आहे. बघा मस्त अशी. ह्या बघा, अशा प्रकारे तळून घ्यायच्या घाऱ्या. आणि दुसरी पद्धत, आपण प्लास्टिकचा असा कागद घ्यायचा, कुठलीही पिशवी दुधाची सुद्धा घेऊ शकता तुम्ही. त्याला दोन्ही बाजूनी कापून तेल किंवा पाणी लावायचं आणि अशा वाटीच्या साहाय्याने दाबून घ्यायचं, तरीसुद्धा छान असं पटकन होतात आणि उचलायलासुद्धा अगदी सहज उचलता येतात. हे बघा. आणि जर तुम्हाला वाटीच्या साहाय्याने जमत नसेल तर तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटून घेऊ शकता. थोडेसे अगदी जाडसर ठेवायचे घारी, म्हणजे मऊ राहतात आणि जर पातळ केले तर कडक होऊ शकतात. तिन्ही प्रकारामध्ये तुम्हाला कुठली पद्धत सोपी वाटली तर ते कमेंट करून नक्की सांगा. आणि घाऱ्या खूप छान झालेल्या आहेत, पारंपरिक अशा ह्या घाऱ्या. आमच्याकडं काही भागामध्ये तेलच्या म्हणतात, काही भागात घाऱ्या म्हणतात. तुमच्या भागामध्ये यांना काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास शेअर करा आणि जे अजून व्ह्युअर्स नवीन आहेत त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा चॅनेलला आणि प्लीज सपोर्ट करा. घाऱ्या थंड झाल्या की असा डबा, स्टीलचा डबा घ्यायचा आणि त्यामध्ये चाळणी पालथी ठेवायची एक आणि नंतर त्यावर घाऱ्या ठेवायच्या आणि डबा पॅक करून ठेवायचा आणि चहाबरोबर मस्त लागतात. 5-6 दिवस तर अगदी आरामात टिकतात. आणि कसं वाटला व्हिडिओ आणि ह्या दोन्ही रेसिपी ते सांगा आणि तुम्हीसुद्धा ट्राय करा. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.